गेल्या काही वर्षात आमदार किसन कथोरे आणि केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यातील राजकीय वाद हा चर्चेचा विषय ठरला होता. मात्र लोकसभा निवडणुका लागताच केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. निवडणुकांच्या पूर्वी हम आपके है कौन अशी भूमिका घेणारे पाटील आणि कथोरे आता निवडणुका लागल्यानंतर मात्र हम साथ साथ हैच्या भूमिकेत दिसून आलेत. गेल्या 1.5 वर्षांपासून आमदार किसन कथोरे यांच्यातील राजकीय वाद सर्वांच्याच चर्चेचा विषय ठरला होता. या दोन बड्या लोकप्रतिनिधींमध्ये समेट करण्याचा प्रयत्न खुद्द प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंनी देखील केला होता. मात्र हा समेट अवघ्या 1.5 महिनाच टिकला होता. मुरबाड मतदारसंघात निवडणुकीदरम्यान राजकीय खेळी करताना पाटील आणि कथोरे यांच्यात वाद निर्माण झाले आणि त्यामुळे त्यांच्यात आणखीनच दुरावा निर्माण झाला होता. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापर्यंत हे दोन्ही नेते एकमेकांना पाण्यात बघत होते. मात्र लोकसभा निवडणुका लागल्यानंतर पक्षाची जबाबदारी सांभाळावीच लागणार असल्याने आता या दोन लोकप्रतिनिधींमध्ये समेट झालीय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने केंद्रीय मंत्री खासदार पाटील यांनी आमदार किसन कथोरे यांचं निवासस्थान गाठून त्या ठिकाणी राजकीय विषयांवर चर्चा केली. दोन बडे लोकप्रतिनिधी एकत्रित आल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. मात्र हा राजकीय समेट केवळ निवडणुकीपुरता राहतो की भविष्यात देखील राहणार याची चर्चा शहरभर रंगू लागली आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील मुरबाड विधानसभा क्षेत्र आणि शहापूर विधानसभा क्षेत्र या दोन्ही ठिकाणी आमदार किसन कथोरे यांचं वर्चस्व चांगलं आहे. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत कथोरेंची नाराजी कपिल पाटील यांना अडचणीची ठरू नये यासाठी हा समेट झाला आहे. तर भाजपातील पक्षशिस्त लक्षात घेऊन आमदार किसन कथोरे यांना कोणतंही चुकीचं पाऊल उचलता येणार नसल्याने इच्छा असो वा नसो तरीही भाजपचा उमेदवार म्हणून कपिल पाटील यांचा प्रचार करण्यासाठी आमदार कथोरेंना मैदानात उतरावं लागणार आहे हे नक्की.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.